ताज्या बातम्यांसाठी संघर्ष न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संघर्ष न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पतंग उत्सवात नायलॉन धागा वापरण्यास व बाळगण्यास बंदी. पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांचे कारवाईचे संकेत. कोपरगाव शहरात पतंगबाजीसाठी नायलॉन धागा वापरण्यास व बाळगण्यास बंदी असून साधा पारंपरिक धागा वापरण्याचे आवाहन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक हर्षवर्धनजी गवळी यांनी केले आहे.
कोपरगाव शहरातील सुज्ञ व सुज्ञ नागरिकांना पोलीस प्रशासनातर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की येणाऱ्या 15 तारखेला मकर संक्रांतीच्या निमित्ताने पतंगबाजीचा महोत्सव आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. त्या पतंग महोत्सवात बहुतेक ठिकाणी नायलॉन मांजा वापरण्यात येत असतो. परंतु माननीय हायकोर्टाच्या निर्देशानुसार माननीय न्यायालयाने असे प्रशासनाला निर्देश दिलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी नायलॉन मांजा हा वापरला जाईल किंवा जो कोणी वापरत असेल किंवा ज्यांनी दुकानदाराने किंवा एखाद्या इसमाकडे स्टॉक करून ठेवलेला असेल त्यांच्यावर सरळ रीतसर कायदेशीर कारवाई करून त्याबाबतचा अहवाल न्यायालयाला सादर करायचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आम्ही कोपरगाव शहरात कालपासून 3 ते 4 नायलॉन मांजाच्या केसेस केलेल्या आहेत. परंतु अद्यापही मोठ्या प्रमाणावर नायलॉन मांजा हा पतंग उडवण्यासाठी, पतंगबाजीसाठी वापरला जातो. यापुढे मी कोपरगाव शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपले लहान मुलं ज्या टेरेसवर किंवा बाल्कनीवर किंवा वैयक्तिक इतर ठिकाणी नायलॉन मांजा उडवत असतील तर त्या मुलांचे पालक म्हणून आपण तितकेच जबाबदार आहात. त्या पालकांवर देखील इथून पुढील काळात कारवाई करण्यात येणार आहे. तसेच ज्या ज्या इमारतीवर किंवा बंगल्याच्या टेरेसवर किंवा रस्त्यावर जे कोणी लहान मुलं किंवा इतर मनुष्य नायलॉन मांजेचा वापर करताना मिळून आल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई माननीय न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे करण्यात येत आहे. तरी नागरिकांना अजून एक आवाहन करतो की आपल्याला जर असे कोणी नायलॉन मांजा विकणारे विक्रेते किंवा कोणी जर स्टॉक करून ठेवला असेल याबाबत जर तुम्ही आम्हाला माहिती दिली तर आपलं नाव आम्ही सदर प्रकरणी गोपनीय ठेवू व आपणाला केलेल्या चांगल्या कामाबद्दल एक पोलीस प्रशासनाकडनं आपला एक गौरव यथोचित करण्यात येईल, याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती.
नायलॉन अथवा तंगूस धागा वापरणारे किंवा बाळगणारे यांच्यावर यापुढे कारवाई होणार असून लहान मुलांकडे नायलॉन धागा अथवा तंगूस धागा आढळून आल्यास त्यांच्या पालकांवर कारवाई होणार आहे. कोपरगाव शहरातील ज्या इमारतीवर नायलॉन धागा आसारी आढळून येईल त्या इमारत मालकांवर कारवाई होणार आहे. तसेच नायलॉन धागा अथवा तंगूस धागा वापरणाऱ्या किंवा त्याचा साठा करणाऱ्या व्यक्तींची माहिती कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला द्यावी. संबंधित इसमाचे नाव गोपनीय ठेवून त्याला योग्य ते बक्षीसही दिले जाणार आहे. माननीय न्यायालयाचे निर्देश पालन करण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करून कोपरगाव शहरातील नागरिकांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे वतीने मकर संक्रांती उत्सवाच्या शुभेच्छा पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी शेवटी व्यक्त केल्या आहेत. संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डफाळ, कोपरगाव.